मी तुम्हाला सांगतो, जसं आम्ही व्यासपीठावर बसो का कुठं बसो, माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव प्रथम असतं, ध्यानात ठेवा. पहिलं नाव जर कुणाचं असेल तर ते माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं असतंय. तिथून तुम्हाला सांगतो की आमच्या भाषणाला सुरुवात होती. या लोकांचं तसं नाही, या लोकांची परिस्थिती अशी आहे, माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं जर आम्ही नाव घेतलं तर बाकीचे मतदान आम्हाला पडत नाही. अरे शर्मा वाटू द्या, लाजा वाटू द्या, ज्या राजाने आपल्यासाठी काय केलं नाही आणि त्या राजाचं जर तुम्ही नाव घेत नसाल तर मला वाटते राजकारण करू नये, यांनी घरी बसावं, ध्यानात ठेवा. ऐका, तुम्हाला माहीत असेल की एका महापुरुषाचा पुतळा नाही, सर्व ज्या हिंदुस्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं, अशा संपूर्ण महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी आम्ही उभारतोय. आपण का उभारत ना? मला मला वाटते की जे कोणी आपल्याला प्रश्न कोण विचारत आहेत त्यांना मला सांगायचंय की अरे ज्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जात पात धर्म पाहिला नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलंय, असा माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आज या ठिकाणी जर भूमिपूजन होत असेल तर मला वाटते का तुमच्या पोटामध्ये दुखतंय? कालपासून तुम्हाला सांगतो, मॅसेज, फेसबुक, व्हॉट्सअप, फोनवरती सांगतायत की कार्यक्रमाला जाऊ जाऊ नका, जाऊ नका. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की माझा राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक या ठिकाणी भूमिपूजन होतंय आणि तुम्ही म्हणजे शब्दच नाही यांना. तुम्हाला सांगतो, मला तरी वाटतंय की हे जे कोणी रोखत असतील या हिंदुस्थानामध्ये त्यांचा जन्मच झाला नाही की माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या मिरवणुकीमध्ये, शोभायात्रामध्ये जर तुम्ही लोक रोखत असाल तर मला वाटतं या हिंदुस्थानामध्ये आपल्याला राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान, या लोकांनी पाकिस्तानमध्ये राहून जावं, ध्यानात ठेवा. मला वाटतंय की उबाठाचं काय झालं काय नाही याच्याकडे मी लक्ष देणारा माणूस नाही. मी माझ्या कामाच्या माध्यमातून लोकांना माहीत आहे की संतोष बांगरचं काम काय आहे. सर्वसामान्य जनतेला माहीत आहे, गोरगरीब दीन दुबळ्या माणसाला माहीत आहे की संतोष बांगर काम काय करतो. त्याच्यामुळं विरोधक काय करायलेत, काय म्हणायलेत, कुणाला तिकीट भेटणार आहे, मला वाटतं याच्याकडं आम्ही लक्ष देणारे शिवसैनिक नाहीत. जे कोणी समोरून येईल त्याच्या विरोधामध्ये आमची उमेदवारी आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या या दीड महिन्यामध्ये पुन्हा एकदा माझ्या राजा छत्रपती शिवरायांचा करकरीत भगवा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेवरती फडकवणार आहोत. ती शिवाजी महाराजांची अश्रुधूळ पुतळ्याचं आपण या ठिकाणी भूमिपूजन करतोय. यामध्ये फक्त एक मराठा समाजच नव्हे, सर्व जाती धर्माचे लोक तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मग आज दोन चार दिवसांनी तुम्हाला सांगतो माझ्या क्रांतीसूर्य बिरसा मुंडाचं सुद्धा भूमिपूजन आम्ही करणार आहोत, सेवालाल महाराजाचं सुद्धा करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धाचं भूमिपूजन झालेलं आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा सुद्धा तुम्हाला सांगतो की अनावरण सुद्धा झालेला आहे. अशा संपूर्ण महापुरुषांचे या ठिकाणी कळमनुरीमध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक, अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी सोबत घेऊन आमच्या सर्व महापुरुषाचे.